मित्रांनो, पाटील म्हणजे मराठ्यांच्या काळजाचा विषय. अनेक संकटांना, अनेक विषयांना, अनेक विरोधकांना तोंड देत मनोज जरांगे पाटील लढत आहेत. मित्रांनो, ही एक प्रकारची लढाई आहे. लढाई म्हणजे फक्त हातामध्ये शस्त्र घेऊन लढाईचं एवढंच नसतं. लढाईचे अनेक प्रकार असतात. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सुद्धा लढाई लढली. रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य जग आणि मन. tukaram maharaj योद्धा होते. एकाच माणसाचे अनेक रूपे असू शकतात. महाराज साधू होते, संत होते, तसेच ते एक चांगले पिता होते, चांगले कुटुंब प्रमुख होते, कवी होते, लेखक होते, भक्त होते, त्याचबरोबर योद्धा सुद्धा होते. एका अभंगात जगद्गुरु श्री संत tukaram maharaj म्हणतात, दुर्जनाचा मान सुखे करावा खंडन, लात हाणून या वारी गुंड वाट शुद्ध करी. संतांनाही लढावं लागलं या अन्यायी व्यवस्थेविरोधात. ही व्यवस्था इतकी निगरगट्ट आहे की ज्याची अनेक जण कल्पनाही करू शकणार नाहीत. या व्यवस्थेची जाण तुकोबारायांना होती. तुकोबाराय भक्त होते. देवावर, ईश्वरावर, विठ्ठलावर तुकाराम महाराजांची अपार अशी श्रद्धा होती, अपार अशी भक्ती होती. विठ्ठल हे त्यांचं जीवन होतं. विठ्ठल हा त्यांचा आधार होता. विठ्ठल हा त्यांचा सखा होता. आई, वडील, बंधू, चुलता, मित्र, सखा सर्व काही विठ्ठलच होता. सर्वात महत्वाचं म्हणजे तुमची बाजू घेणारं, समर्थन करणारं कोणीतरी असावं लागतं. त्या काळात तुकोबारायांच्या विरोधात अनेक जण होते. tukaram maharaj ज्यांच्या विरोधात लढत होते ते आपलेच लोक होते, पण ते काही सामान्य लोक नव्हते, व्यवस्थेचे मालक होते. अशी व्यवस्था ज्याला बदलायचं तर सोडा, ज्याच्याकडे बोट करण्याची कोणाची हिंमत नव्हती, त्या विरोधात tukaram maharaj लढले. त्यावेळी त्यांची बाजू घेतली ती विठ्ठलाने. तुका म्हणे माझा कैवारी हा देव, नाही भय भेव त्याच्या संगे. मित्रांनो, तुकोबाराय सांगत बसलो तर दिवस रात्र पुरणार नाहीत. आपला जो विषय आहे आजचा, मनोज दादा जरांगे पाटील आज याच अवस्थेमधून जात आहेत. स्वार्थाने बरबटलेले या जगात एक असाही माणूस असू शकतो. आज जर पाटलांनी ठरवलं तर घरामध्ये पैशाचा ढीग लागेल, आयुष्यभर मोजता येणार नाही एवढा पैसा येईल, पण कशाचाही मोह नाही. अगदी साधू साधू साधू, होय साधूच.
कोणाला आक्षेप असेल तर त्याचंही उत्तर भेटणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे साधू ही उपाधी पाटलांना सर्वात प्रथम प्रेममूर्ती शिवाजी महाराजांनी दिलेली आहे. श्री क्षेत्र नारायणगडाचे महंत प्रेममूर्ती शिवाजी महाराजांनी पाटलांना साधू म्हटलेलं आहे. आता स्वार्थी माणसांना हे आवडणार नाही. साधू संत त्या काळातही विरोधकांना पचलेच नाहीत. किती किती त्रास झाला तुकोबारायांना, किती विरोध झाला याची कल्पनाही कोणी करू शकणार नाही. कीर्तन चालू असताना चालू कीर्तनात तुकाराम महाराजांचा धिक्कार करायचे हे लोक. स्वतः महाराज म्हणतात, धिक्कारिती मज करिता कीर्तन काय सांगू सीन ते काळीचा, तुका म्हणे मज वाटते उदास काय करू यास पांडुरंगा. आज पूर्ण एक खतरनाक सिस्टम पाटलांच्या विरोधात आहे. काल एक व्हिडिओ पाहिला, एक 75 वर्षांचा पत्रकार आहे, त्याचं नाव घेऊन त्याला वेटेज द्यायचं नाही. प्रत्येक नेत्यासोबत डायरेक्ट संबंध असणारा पत्रकार, पण किती द्वेष, किती किती द्वेष भरलेला आहे त्याच्या मनामध्ये. या खतरनाक सिस्टमला हात लावू नका असं त्याचं म्हणणं होतं. असंच पूजा खेडकर सारखे डुप्लिकेट IAS होऊ द्यात, असेच अर्ध्यापेक्षा जास्त नोकर भरती पैसे देऊन होऊ द्यात, असाच देश लुटला जाऊ देत, असाच एक एक आमदार 50 कोटीला विकला जाऊ देत, असेच जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये भांडण लावून या व्यवस्थेची राजकीय पोळी भाजू देत, पण याला हात लावायचा नाही, या विरोधात बोलायचं नाही. या विरोधात बोलणारा धर्मविरोधी, या विरोधात बोलाल तर दारात हिरवळ उगवेल. केतकी चितळे काकूंना दारात हिरवळ नकोय. हिंदूंनी जाती जातीत भांडलं नाही पाहिजे. म्हणजे असं एक नॅरेटिव्ह सेट करण्यात येत आहे की पाटील जाती जातीमध्ये भांडण करत आहेत. म्हणजे स्वतःसाठी, स्वतःच्या हक्क आणि अधिकारांसाठी लढलं म्हणजे तो जातीवादी. अशा पद्धतीने विषयांतर करून विषय भरकटवायचा. मित्रांनो, आपण सर्व हिंदू आहोत. या भारतात राहणारा प्रत्येक जण हिंदू आहे. हिंदू ही संस्कृती आहे, विविधतेने नटलेली आणि जगातील सर्वात सुंदर संस्कृती. याचे काही प्लस पॉइंट असतात, तसे दोषही असतात. हे दोष काढून धर्म अधिक अधिक समृद्ध करणं हे काम वारकरी संतांनी केलं. पण दोषावर बोट ठेवणं, त्याला दूर करण्याचा प्रयत्न करणं म्हणजे धर्मविरोधी ही मानसिकता काही जणांनी सेट केलेली आहे. या दोषाच्या आधारावर शोषण करणारी एक व्यवस्था कार्यरत आहे. त्यातूनच हाथरस सारख्या, खारघर सारख्या घटना घडतात.
त्यामुळे मित्रांनो, ही सिस्टम समजून घ्या तर तुम्हाला कळेल पाटलांची लढाई किती मोठी आहे. तुमच्या साथीची गरज आहे. तुकोबारायांना पाहिजे तेवढी साथ त्या काळामध्ये भेटली नाही. आज काळ वेगळा आहे, आजची माध्यमं वेगळी आहेत, आजची लढाई वेगळी आहे. विषय खूप मोठा आहे. एका व्हिडिओमध्ये तो सांगितल्यावर संपणार नाही. क्रमशः पाहत राहा. पण लक्षात ठेवा, सर्व आपलेच आहेत. हा लढा समतेसाठी आहे, न्यायासाठी आहे, देशासाठी आहे, संविधानासाठी आहे, नीतिमूल्यांसाठी आहे. त्यामुळे पाटील सांगतील तेवढंच करायचं. पाटलांचे शब्द हे तुकोबारायांप्रमाणे आहेत. अंगी उनी त्याच्या बैसे टाळक्यात, तेने ठिणग्या बहुगाळी तसे. साथ द्या, साथ रहा. उर्वरित भाग उद्या. रामकृष्ण हरी. जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.